आमच्या लावूला पण आणायचं होतं. तर मस्त मेहंदीला स्टार्टिंग झालेली आहे. खूप जास्त एक्सायटेड आहे, कधी मेहंदी होते. आता ऑलमोस्ट मेहंदी होत आलेली आहे आणि बाहेर असा धुवाधार पाऊस चालू झालेला आहे. वर आलेला आहे बघा, एक जनावर आलेला आहे. तर त्याचा चेहरा बघून आम्हाला खुशी झालेली आहे. आम्ही आलेलो आहे नवरदेवाच्या घरी, कारण की आम्हाला आहे ना बांगड्या भरायच्या होत्या. prank करणार आहे आम्ही, म्हणणार आहे की आम्ही ना आता इथं राहायला आलेलो आहे, ही बॅग घेऊन आलेलो आहे. चला तर आता आमच्या अमोल भाऊंची पण मेहंदी तयार झालेली आहे. Hey guys, good morning and welcome to our new vlog. आजची मॉर्निंग आहे ना माझी खूपच जास्त लवकर झाली होती, कारण की मी आज आहे ना 5 वाजताच उठलेली होती. त्यानंतर मी ब्लॉग एडिट केला, आता पोस्ट पण करणार आहे. आणि कारण ना मला हे घर सर्व आवरायचं होतं आणि आमच्या लावूला पण आणायचं होतं म्हणून. तर लावू आहे ना भुसावळवरून आलेली आहे, तिला टी पॉईंटला घ्यायला जायचं होतं मला, म्हणून पण मी सकाळी लवकर उठले. आणि मला आहे ना आता हे घर आवरायचं आहे मेन म्हणजे, कारण आज मला मेहंदी काढायची आहे. आज ना पूर्ण दिवस माझा मेहंदीमध्येच जाणार आहे, तर आज ना काहीच आवरलं जाणार नाही. नंतर मग परत हळद राहील, लग्न राहील, मग तेव्हा आहे ना सर्व पसारा अजून इकडे तिकडे होईल, कोणतीच गोष्ट हातात लागणार नाही. म्हणून मग म्हटलं की चला आजच आहे ना पूर्ण घर आवरून घेऊयात. माझ्याकडे फक्त 2 तास आहे. 2 तासामध्ये मला हे सर्व आवरायचं आहे आणि मला हळदीचं आणि लग्नाला जे जे घालायचंय त्यावर कोणते कोणते नेकलेस घालायचे, काय घालायचे, आणि ते सर्व साईडला एका बॅगमध्ये हळदीचं ठेवायचं, एका बॅगमध्ये लग्नाचं ठेवायचं, म्हणजे ना ऐन टायमावर गडबड नाही होणार. तर या 2 बॉक्समधली जी ज्वेलरी ना ही मी लग्नामध्ये वेअर करणार आहे आणि या बॉक्समधली ना मी हळदीला घालणार आहे. हळदीला मी या बँगल्स घालणार आहे आणि मध्ये ना हिरवा चुडा भरणार आहे. सो आता यामध्ये आहे माझी हळदीची साडी. यावेळेस ना आम्ही हळदीला मस्त साऊथ इंडियन थीम केलेली आहे. सो मी हे आता तिच्यात ठेवून देते आणि यामध्ये आहे माझी लग्नाची साडी. तर हे बॉक्स आहे ना मी यामध्ये ठेवून देते. आता मी ही रूम पण आवरलेली आहे आणि स्वतःचं पण आवरलेलं आहे, कारण की आता मला आहे ना ती जी मेहंदी आर्टिस्ट आहे तिला घ्यायला जायचंय. आधी ना धनुकडून साडी घ्यायची, ती ऋतूला द्यायची. इतके कुटाने आहे ना, तिला पण आहे ना अर्जंट साडी पाहिजे. सर्वात आधी मी अमोल भाऊच्या घरी जाते, तिथून ती साडी घेते आणि मग ऋतुजाला द्यायला जाते आणि मग त्या मेहंदी आर्टिस्टला घ्यायला जाते. बापरे बाप, एक तर इतका उशीर झालेला आहे ना, कारण की ती मला बोलली की तू मला शार्प 10 वाजता घ्यायला आहे, कारण जेवढ्या लवकर आपण मेहंदीला लागू ना तेवढ्या लवकर मेहंदी कंप्लीट होईल आपली. चला आता तर आता धनुकडून ही साडी घेतलेली आहे, आता ऋतुजा पण आलेली आहे, आता तिला ती साडी देते मी. आता कुठे आहे काय माहिती, आता मला म्हणली की दिसली दिसली दिसली, आता कुठे गेली काय माहिती. अरे पटपट चाल, दाखवू मेहंदी. मला पण अशी मेहंदी काढायची आहे. ती मेहंदी बघायसाठी मी याला बोलवलं होतं. वाव, कसली सुंदर काढली ग, मस्तच. माझी लवकर होईल, माझे किती छान नाजूक सुंदर हात आहे ना, म्हणून.
माझा काही
केवढा हात येतो, हात आहे का तो.
आता बोलली असते मी, ब्लॉग चालू आहे.
धरी साडी.
एवढी डार्क पर्पल घालू मी?
मग काय होतं, इतकी सुंदर साडी आहे. ह्याचे ना उसवावं लागणार ब्लाऊज तुला बरं का थोडस. बाय जाय बाई, मला उशीर होतोय.
लवकर जा, नीट जा.
खराब आहे जरा.
हो का? Okay madam, okay okay. तर आम्ही तिकडे गेलो, त्या दीदीला पिक केलं आणि आता आणलेलं आहे <laughs> मी घरी तिला. आणि त्याच्यानंतर ना मी इतका वेळ तयारी करत बसले, कारण की मला आहे ना रील शूट करायचे, नंतर आमचा मेहंदीचा प्रोग्राम आहे ना, मग मी जर मेहंदी काढली तर मग नंतर मला साडी नाही घालता येणार, म्हणून मग आहे ना साडी घालून घेतलेली आहे. आणि आता मस्त मेहंदीला स्टार्टिंग झालेली आहे. खूप जास्त एक्सायटेड आहे, कधी मेहंदी होते माझी कंप्लीट. मी फर्स्ट टाइम एवढा हात भरून काढणार आहे, नाहीतर मी जेव्हा काढायची ना माझ्या हातावर तेव्हाच मी फुल हात भरून काढायची. एवढं सांगते, मी बसलीच जात नाही, नाहीतर मी माझ्या माझ्या हाताने काढायची. मग या हातावर फुल, या हातावर काहीच नसायचं, मग <laughs> या हातावर नुसते उलट्या हाताने काहीतरी उमटून द्यायची गोल गोल.
बरं आहे ना.
फर्स्ट टाइम फुल हात भरून मी मेहंदी काढणार आहे, असं दुसऱ्याकडून कोणाकडून. आणि ती दीदीने इतकी सुंदर मेहंदी काढते. काल ऋतुजाची पण मेहंदी तिनेच काढली. इतकी सुंदर मेहंदी ना, मला तर इतकी आवडलेली आहे, खूप खूप भारी मेहंदी. तर बघ माझी, अरे बघ ना, हे कामातच गुंग राहतो बाबा.
आता ना माझी झोप पण झालेली आहे, माझं ब्लॉग्स एडिटिंगचं काम चालू होतं ते सुद्धा फिनिश झालेलं आहे. आता मी आलोय वरती आणि आता या ठिकाणी ना आरोहीची मेहंदी काढायचा कार्यक्रम चालू आहे. माझं तोंड नाही दिसत त्याच्यात.
काढायचं ना.
तू काय काढणार आहे? सह्याद्रीचा काढणार आहे ना कुठेतरी?
हा, लोगो काढणार आहे आपल्या सह्याद्रीचा, टीम सह्याद्री.
बरोबर जमल तिला लोगो?
हा, ते मोर काढले, परत काय ते बदक काढले, ते पण येतं.
माझा चेहरा?
हा, चेहरा पण काढते ती.
हो का ग?
हो, येतो ना.
मग तुला स्केच पण जमत असेल?
हो, पोर्ट्रेट पण जमतं.
अरे वा, मग मला दे ना स्केच काढून.
मेहंदी नाही, डायरेक्ट तोंड तिच्यावर.
नाही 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 का, स्केच वेगळं, म्हणजे
हा,
पोर्ट्रेट वेगळं.
पेन्सिल स्केच, पोर्ट्रेट वगैरे.
स्केच पण काढते तू?
नाही नाही, पोर्ट्रेट म्हणजे मेहंदी न काढते असं.
नाही, मेहंदी नाही काढते.
अच्छा, मला वाटलं का स्केच नाही जमत.
हा,
नाही, स्केच नाही.
अरे मग तुला हे जमतं, मग ते काय अवघड आहे? ट्राय करायचं एक दिवस.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस जमली पाहिजे ना, प्रॅक्टिस.
आता तुम्ही हे पण वहीवर वगैरे ट्राय करत असाल ना पहिले?
आधी केले, आता गरज नाही पडत.
किती सुंदर आणि बारीक काढते ना ती एकदम. आता माझी एका हातावरची मेहंदी झालेली आहे आणि आता सेकंड हात पण आहे ना अर्धा होतच आलेला आहे. आणि इथं बघा ना, मी टीम सह्याद्री लिहिलेलं आहे. या हातावर आहे ना मी लोगो सुद्धा काढलेला आहे आपल्या सह्याद्रीचा, आणि तो इतका सुंदर काढलाय ना तिने, एकदम जशाला तसा, एकदम भारी, इतका भारी दिसतोय ना. इथे मी टीम, इथे आपला लोगो काढलेला आहे आणि इथे सह्याद्री लिहिलेलं आहे. आणि आता ही पण मेहंदी ना ऑलमोस्ट होत आलेली, म्हणजे अर्धी बाकी आहे, तळहात तर पूर्णच बाकी आहे. तर आता ऑलमोस्ट मेहंदी होत आलेली आहे आणि बाहेर असा धुवाधार पाऊस चालू झालेला आहे ना, डेंजर, इतक्या विजा कडकताय. आम्हाला तर आता टेन्शन आलेलं आहे. आम्हाला मेहंदीचं पण फंक्शन करायचं होतं, मस्त आउटडोअर शूट करायचं होतं मेहंदीचं. आता कसं होईल काय माहिती, होणारच नाही. मेन म्हणजे इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, बाप रे बाप, वाटलंच नव्हतं. आम्हाला वाटलं होतं अमोल भाऊच्या लग्नात आहे ना खूप सारं ऊन राहणार आहे, खूप गरमी होणार आहे, पण इतका पाऊस आलाय आता, बाप रे बाप. आता उद्या फक्त पाऊस आला म्हणा नको येऊ, नाही तर पूर्ण हळदची वाट लागणार आहे आमच्या.
आता या हातावरची ना कंप्लीट मेहंदी झालेली आहे, पुढून मागून कंप्लीट झालेली आहे आणि बोटं पण रंगवणे झालेले आहे. आणि आमच्या घरी बघा कोण आलेलं आहे, कोण आलेलं आहे बघा, एक जनावर आलेला आहे. आणि खूप दिवसांनंतर त्याचा चेहरा बघून आम्हाला खुशी झालेली आहे.
एवढ्या दिवसानंतर आलो, इज्जत थोडी इज्जत द्यावं.
आता देते ना देते नाही तर मग खुशी झालेली आहे आम्ही त्याचं
जनावर.
व्हिडिओ पाहिला का तुझा?
तोंड बघून.
कोणता व्हिडिओ?
धर याला गु खाऊ घाल.
काय संकेत, संकेत आम्हाला इतकी आठवण यायची तुझी, इतकी आठवण यायची, म्हणून म्हणलं चला आपण संकेत नाही तर नाही त्याचा फोटो तरी आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊयात, म्हणून धर याला गु खाऊ घालवायला व्हिडिओ आम्हाला खूप आवडतो.
इतकी आठवण आली की एकाच व्हिडिओत फोटो घेतला का?
मग आम्हाला तो व्हिडिओ इतका आवडतो की आम्ही तो रोज बघतो, रोज तुला गु खाऊ घालतो आणि रोज तुला गु खाऊ घालतो.
<laughs> खरं रोज बघतो.
मारो मुझे मारो.
कसा आलास?
बस
चालत बसने आला? ओके.
शिवाई.
तर आता फायनली माझी मेहंदी ना कंप्लीट झालेली, पुढून मागून पूर्ण हात झालेले. इतकी सुंदर दिसते ना मेहंदी, एकदम भारी दिसते. तर तुम्हाला पण अशी सुंदर मेहंदी काढायची असेल ना तर मी त्या दीदीची इंस्टाग्राम ID ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की कॉन्टॅक्ट करा. इतकी सुंदर मेहंदी, इतकी सुंदर मेहंदी. आणि मेन म्हणजे ना मी इतक्या वेळेस मेहंदी काढताना हल्ले, इतक्या वेळेस माझा पाय इकडे घातला तिकडे केला आणि मी रील्स काढले, इतक्या वेळेस बोलले हसले, तरी पण तिने ना इतकी सुंदर काढली आणि एकदम बारीक बारीक काढली, एकदम मस्त. मला तर लय आवडली मेहंदी. आता आम्ही आलेलो आहे नवरदेवाच्या घरी, कारण की आम्हाला आहे ना बांगड्या भरायच्या होत्या आणि मी अशी मेहंदी लावलेली आहे, अशीच आले मी आता. इकडे का चला. तर ती ना बापू आहे आणि आम्ही बापूवर आहे ना prank करणार आहे. आम्ही म्हणणार आहे की आम्ही ना आता इथं राहायला आलेलो आहे, ही बॅग घेऊन आलेलो आहे. चला इथे सगळ्यांचे कपडे आणलेले आम्ही आता 2 दिवसाचे.
पाऊस लागत होता लेकराला.
भिजलं का बाय पिल्लू?
गाडीवर बसून आणलेलं आहे, गाडीवर बसून. चल.
ए काय
थांबला जाऊ दे ना.
हा चला चला.
अरे इकडं ते व्हिडिओ करायला.
तुझ्या समोर तू.
चल तुम्ही या.
मेवण्याची कवाची वाट पाहत होते ना.
बॅग घेऊन या.
बॅग पाहिली का? वरती जिन्ना बघा.
हा,
बाई मला घ्यायला कोणी आलं नाही, लेकरं भिजले बाई सगळे रस्त्याने. बा हे पिशी पिशी घेऊन आलं
हे बघ, पिशव्या घेऊन आलो आम्ही. इथं राहायला.
काय नाही मेवण्या त्यांच्यावाल्या.
कुठे ठेवायची आता बॅग आमची?
कुठं पिशी?
हा?
आज मला जाणं नाही.
अरे काय आणलं तुम्ही?
आ? हे नाही बॅग नाही आणली का? कपडे 2 दिवसाचे.
आईची बॅग बघा.
आम्ही आलो.
तुला या गोदाडीशिवाय झोप
कोथिंबीर आणली का माझी?
मला न्यायला आले बापू.
आम्ही आलो पावसात भिजत भिजत आलो आम्ही. मग मग बोलले झाले बघ बरं आता.
हे बघ ना किती वल्ला झाला.
आता कपडे घालायला लागले.
लेकरू वल्ला झाला. कपडे बदलून घ्या त्यांना, साड्या बिड्या द्या, कपडे द्यायला.
आमच्या अमोल भाऊंची पण मेहंदी तयार झालेली आहे. दाखवा दाखवा. वा, किती सुंदर मेहंदी काढलेली आहे. आणि त्याला पण नावं ठेवताय अमोल भाऊ.
आणि चेन्नई एक्सप्रेस पेक्षा पण लगे फास्ट काढी पोरी.
मग किती भारी काढली मस्त पैकी.
हा ना.
अर्ध्या तासात टाइम दिला त्याला एक घंटा.
मग अर्ध्या तासात एवढी सुंदर मेहंदी काढली बघा. तर फायनली काढली, हेच मेन आहे.
पण डमरून त्याला बाहेर काढली.
हा, मग हे बघा किती
डमरू नाही.
डमरू नाही ते.
सुंदर आहे.
शाई नाही काय म्हणते?
शे नाही, शे नाही आहे ती, शे नाही.
शे नाही. चला.
चौघडा.
Please go.
I'm falling fast.